नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप महत्वाचा विषय डिस्कस करणार आहोत. तर तो विषय आहे करिअर समुपदेशन महत्वाचं का आहे? कारण आजकाल करिअर समुपदेशन खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण का? कारण योग्य मार्गदर्शनाअभावी भरपूर लोकांना समजतच नाही की करिअर कोणतं निवडावं आणि चुकीचं करिअर निवडल्यामुळं कुठं ना कुठंतरी ताणतणाव वाढत जातो, पुढे निराशा वाढत जाते आणि नोकरीतलं समाधान पुन्हा राहत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी करिअर समुपदेशन खूप गरजेचं आहे मित्रांनो. सगळ्यात पहिल्यांदा करिअर समुपदेशनाचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो, तर आपल्याला स्वतःची ओळख निर्माण होऊ शकते किंवा स्वतःची ओळख आपल्याला कळू शकते. म्हणजे काय, तर स्वतःमध्ये कुठले स्किल आहेत, आपला नैसर्गिक कल कुठं आहे, आपली आवड कशात आहे किंवा आपल्यामध्ये कुठले कुठले कौशल्य आहेत, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला ह्यातून होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे काय, योग्य करिअर निवड आपल्यामध्ये होऊ शकते. योग्य करिअर निवड म्हणजे काय, तर आपण खूप कन्फ्युज असतो 12वी नंतर किंवा 10वी नंतर काय करायचं, आर्ट करू, कॉमर्स करू, सायन्स करू, इंजिनिअरिंग करू का किंवा काय करू, MBBS करू किंवा कुठलं करिअर निवडू, ह्या गोष्टीला घेऊन आपलं एवढं कन्फ्युज असतो. ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी आपल्याला हे समुपदेशन खूप गरजेचं आहे. कारण योग्य करिअर निवड करण्यासाठी आपण कॅपेबल कशासाठी आहे, म्हणजे आपल्यामध्ये कुठल्या क्षमता आहेत आणि कुठल्या क्षेत्रामध्ये आपण योग्य पद्धतीने करिअर करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला ह्यातून भेटू शकते. अजून काय होऊ शकतं, तर आपले जे काही गैरसमज असतात ते गैरसमज दूर होऊ शकतात. गैरसमज म्हणजे काय, आपण काय करतो की समाजामध्ये आता कुठलं पॉप्युलर आहे करिअर, समजा इंजिनिअरिंग आहे, लगेच आपण इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतो. पण आपण त्यासाठी पात्र आहे का, आपली तेवढी क्षमता आहे का इंजिनिअरिंगची, आपल्याला ते गोष्ट झेपल का, किंवा आपला नैसर्गिक कल का आहे, ह्या सगळ्या गोष्टी, हे गैरसमज कमीत कमी आपले दूर होतील. अजून काय, तर करिअरमध्ये समाधान. जर आपलं एखादं काम जर आपलं आवडीचं काम असेल आणि त्याच्यामध्ये जर आपली चांगली आवड असेल, सॅटिस्फॅक्शन असेल, तर आपण ते काम अजून योग्य पद्धतीनं, अजून योग्य त्यात इंटरेस्ट घेऊन आपण ते काम करतो आणि आपल्याला बर्डन येत नाही, आपल्याला कुठल्या गोष्टीचं प्रेशर येत नाही आणि आपण चांगल्या पद्धतीनं त्याला बेस्ट देऊ शकतो. त्यामुळं करिअर समुपदेशन खूप महत्वाचं आहे, करिअर समुपदेशन खूप गरजेचं आहे. जवळच्याच कुठल्या Counselorकडून समुपदेशन करून घ्या, मार्गदर्शन करून घ्या, जेणेकरून हे गैरसमज असतील, बाकीच्या गोष्टी असतील, तुमचं समुपदेशनामार्फत तुमचं करिअर तुम्हाला निवडण्यासाठी योग्य ती मदत होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर हा नॉलेजफुल व्हिडिओ वाटत असेल तर आपल्या मित्रांना आणि ज्याला कुणाला करिअर समुपदेशनाची गरज आहे अशाला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.